पुढचा प्रश्न.
हा.
महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण कुठलं?
माझं घर.
काय?
माझ्या बापाने एसी घेतलाय ना.
अरे बावळट, बापान काय एसी लावलाय? तसं नाही, नैसर्गिक थंड, नॅचरली.
हा, असं एसी बीसी न लावता असं थंड.
नॅचरली. अच्छा, महाबळेश्वर हे महाराष्ट्रातले थंड हवेचे ठिकाण आहे.
हा. वा वा, क्या बात है, क्या बात है.
शाबास. नशीब आल्यापासून हे उत्तर धड दिले.
हा.
चल, आता मला महाबळेश्वरची वैशिष्ट्य सांग, चल.
वैशिष्ट्य?
हा.
हा, महाबळेश्वरला रोज लोक चहा पितात.
का?
कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे ना.
हे?
महाबळेश्वरला रोज लोक पंखा लावत नाही.
का?
अरे, ते थंड हवेचं ठिकाण आहे ना. महाबळेश्वरला रोज लोक शेकोटी घेतात.
का?
थंड हवेचं ठिकाण आहे.
अरे, काय बावळट आहेस का रे मूर्ख? ही महाबळेश्वरची वैशिष्ट्य आहेत.
ते बाळा, ते थंडावीचं ठिकाण आहे समजले मॅडमला. तुला काही विशेष माहिती असेल तर सांग.
मूर्ख.
विशेष?
हा.
ऐकायचंच आहे.
मग त्याच्यासाठी शाळा भरवली.
काय?
सांग.
चल, सांग पटकन.
महाबळेश्वर
हा.
हे महाराष्ट्राचे उगमस्थान आहे.
क्या बात, नवीनच शोध लावला. क्या बात है, कस काय रे बेटा?